अहमदाबादमधील एअर इंडियाच्या विमान अपघातावर चेतन भगतांच्या शंका. अहमदाबादमधील एअर इंडियाच्या AI151 Dreamliner 771 विमानाचा अपघात झालाय. अहमदाबादहून लंडनला निघालेलं हे विमान टेक ऑफ केल्यानंतर फक्त 8 मिनिटात कोसळलं, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली. दुपारी 1 वाजून 31 मिनिटांनी विमानाने अहमदाबाद विमानतळावरून सुरुवात केली आणि केवळ 8 मिनिटात 650 फूट उंचीवर मेघानी नगरात कोसळलं. अपघातग्रस्त विमानात 122 प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते, ज्यामध्ये फक्त एक प्रवासी बचावला. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण देश हळहळला. सिनेसृष्टीतील कलाकारांनी सोशल मीडियावर आपलं दुःख व्यक्त केलं. Salman Khan, Akshay Kumar, Riteish Deshmukh यांसारख्या कलाकारांनी सोशल मीडियावर शोक व्यक्त केलं. परंतु प्रसिद्ध लेखक Chetan Bhagat यांना ह्या घटनेतील टेक ऑफ नंतर लगेच विमान का कोसळण्यात दिला आणि त्यांनी सोशल मीडियावर याविषयी विचारले की टेक ऑफ नंतर इतक्या कमी वेळेत असे कसं घडू शकते. त्यांनी या घटनेवर अधिक तपशिलांसह स्पष्टता सांगण्याची अपेक्षा व्यक्त केली. Keywords: Chetan Bhagat, Ahmedabad, air.